आणि आपलं नशीब आहे पुण्य राजश्री शाहू महाराजांची पुण्य आहे या गादीची पुण्य आहे आणि या गादी बद्दल काही लोक प्रश्न या ठिकाणी करतायत मी सातत्यानं संजय मंडळी सांगतोय बोलू नका बंटी पाटलावर बोला काय अडचण नाही हा पाटील खंबीर आहे तुम्हाला उत्तर द्यायला काळजी करायचं कारण नाही परंतु शाहू महाराजांच्या वर बोलू नका गादीचा सन्मान राखा तुम्ही ज्या दोन हजार एकोणीस ला ज्यावेळी निवडणुकीला उभा होता त्यावेळी महाराजांच्या पाया पडायला गेला होता पाया पडत्याला फोटो माझ्याकडे व्हायरल करीन अडचण होईल त्यामुळं सन्मान राखा महाराजांचा सन्मान राखा बोला बंटे पाटलावर बोला आप्पी पाटलांच्यावर बोला नंदाताईवर बोला स्वातीताईवर बोला काही अडचण नाही आम्ही राजकारणात कसलेले पहिला नव्हत शड्डू मारून आम्ही मैदानात उतरलेलो आहोत आम्ही पुढच्याला कुणाला घाबरत नाही माती एकदा अंगावर घेतली की पुढच्याला चितपट केल्याशिवाय गप्प बसणार नाही यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनेलला सबस्क्राइब केले नसेल तर नक्की सबस्क्राइब करा जगात भारी कोल्हापुरी